बंजारा समाजाचं सांगू का? काय काय सांगू? अरे मुरकुल्या, अरे तुम्ही जर हैदराबाद गॅझेट करून जर तुम्ही ओबीसी मध्ये येणार असाल तर मग आमच्या बंजारा समाजाच्या बांधवांना वाटू शकतं ना, अरे आम्ही तर एसटी मध्ये होतो. थांबा थांबा, आमच्या धोबी बांधवांना वाटू शकतं ना, आम्ही एसटी मध्ये आहोत. मग आमच्या धनगर बांधवांना पण वाटू शकतं, आम्ही एसटी मध्ये आहोत. अरे आमच्या विजयंतीमधल्या विमुक्त जातींना वाटू शकतो, आम्ही एसटी मध्ये आहोत. अरे या महाराष्ट्रामधल्या फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये आम्हा जातींना तुम्ही काय दिलं तर विजयंती दिलं. आम्ही ट्रायबल आहोत. विजयंती अ दिलं, विजयंती ब दिलं, विजयंती क दिलं, विजयंती ड दिलं. म्हणजे तुम्ही आम्हाला ट्रायबल मान्य केलं, पण आम्हाला जर तुम्ही एसटी मध्ये टाकलं तर मल्हारराव होळकरांच्या भाषेमध्ये मुळा मुठा नदीच्या काठावर हे जे आताचे आमदार खासदार आहेत हे धुणं बनवायला जातील. आत्ता पण जाऊ शकतात नाही का? तो मुरकुल्याच्या कसा तिळपापड झालाय ना, आता म्हणाल तुम्ही खरं तर त्याची लायकी नाही बरं का त्याचं नाव घेण्याएवढी. आणि आपल्यातली एक दोन चार माणसं काय म्हणतात माहितीये का, हाके सर उठसूट येतंय आणि बीड जिल्ह्यात येतंय. त्यांना सांगतो मी, या मुरकुल्याचा बाप आहे ना तिकडे बारामतीमध्ये, अशा बारामतीमध्ये मोर्चा घेऊन आलोय. हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरीला चाललोय, नांदेड जिल्ह्यामध्ये चाललोय, जालना जिल्ह्यामध्ये चाललोय, परभणीमध्ये चाललोय आणि आमच्या मुंबई उपनगरामध्ये आगरी, कोळी, भंडारी, कराडी, कोकणामधला कुणबी या सगळ्या माणसांनी महाराष्ट्रामध्ये एल्गार पुकारलाय. आता मी आलोय कुठं? शृंगारवाडी, शिरूर कासार तालुक्यात, गेवराई तालुक्यात, बंगाली पिंपळा, शेकटा, चकलांबा, चिंतलवणी. ए थांबा थांबा, बारकी बारकी गाव आहेत आजूबाजूला, वाड्या वस्ते, उमापूर, बांधगाव, अरे शहाजहान काय, थांबा थांबा, अरे बांधायचं नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. हे बघा, बोगलवाडीची सभा झाली 32 गावांची, भोगलवाडीची सभा झाली 32 गावांची आणि आजची सुंदरवाडीची सभा 50 गावांची.
आणि परवा जी होणार ना, हे बघा, आम्ही जिल्हा तालुक्याला जात नाही, मी वाड्या वस्त्यावरती जातोय. आजच नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सभा ठरवून आलोय. माऊली महाराज, बळीराम तात्या, हा जगन्नाथाचा रथ आहे आणि या जगन्नाथाच्या रथाला हात कुणा कुणाचा लागणार आहे? ज्याचा ज्याचा जगन्नाथाच्या रथाला हात लागेल तो पवित्र होणार आहे. आणि जे काही आडवी उभी जी काही चाकाखाली येतील, रथ अडवायला येतील, त्यांच्या मुंडक्यावरनं हा रथ जाणार आहे. अरे 10% मतदाराला मुख्यमंत्री महोदय तुम्ही एवढं घाबरताय, 10% लोकांना एवढं घाबरताय तुम्ही. ऐका ऐका ऐका, 10% लोकांना तुम्ही एवढं घाबरताय. आम्ही ओबीसी विजयंती बांधव किती आहोत? 60% आहोत, 60%. अजून आमची आंबेडकरी जनता, आमची आदिवासी जनता, त्यांचं किती मतदान आहे? 60-70% पर्यंत आपण जातो. मराठवाड्यातल्या माझ्या दलित बांधवांना माझं सांगणं आहे, नामांतर लढ्यामध्ये तुमची घरं जाळणारे कोण होते? 56 मोर्चे काढले तुम्ही. 56 मोर्चामध्ये तुमची मागणी होती की अॅट्रॉसिटी कायदा रद्द करा. आमच्या ओबीसीच्या कुठल्या माणसाने कधी अॅट्रॉसिटी कायदा रद्द करा म्हणून मोर्चा काढला होता का? आता आमच्या मुस्लिम बांधवांना आमचं सांगणं आहे, छत्रपती संभाजीनगरचा खासदार कुणी पाडला? अरे इथे एक मेहबूब शेख नावाचा एक कार्यकर्ता होता, माझा मित्र आहे बरं का. अरे त्यांची मतं तुम्ही घेतली, पण त्या मेहबूब शेखला मतं नाही दिली तुम्ही. अजून सांगतो, ऐका, अजून सांगतो, सगळे सगळे मुस्लिमांमध्ये 60% ओबीसी आहेत, ते आपल्या बरोबर आहेत. गावगाड्यातल्या 18 पगड जाती एकत्रित येत आहेत. स्वर्गीय वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांचा वारसा तुम्हाला मला चालवायचा आहे. आता हे काय नाव घेतलं मी तुमच्या समोर? हे नाव घेण्याचं कारण असं आहे, आत्ताच आम्ही एका नेत्याच्या घरी गेलो होतो. गोपीनाथराव मुंडे साहेबांना पण इथल्या काही लोकांनी प्रश्न विचारला, आमच्या लोकांना प्रश्न विचारला, अरे मुंडे साहेबांनी तुम्हाला काय दिलंय? तोच प्रश्न माननीय मुंडे साहेबांना विचारला की मुंडे साहेब, आमच्या हातातला कोयता सुटला नाही, तुम्ही आम्हाला काय दिलं? त्यावेळी गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस बोलला, मी तुम्हाला जरी काही देऊ शकलो नाही तर मी तुम्हाला लढायला स्वाभिमान दिलाय.
आज खरं उणीव असते. माननीय छगनरावजी भुजबळ ठाम भूमिका घेत आहेत. गावगाड्यातला ओबीसी बांधव त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतोय. आणि काही माणसं मला बोलत होती, 2 मिनिटं शांत चित्तानं ऐका ऐका. काही माणसं मला बोलत होती, हाके सर आपली माणसं बोलत नाहीत, हाके सर आपली माणसं बोलत नाहीत, हाके सर आपली माणसं बोलत नाही. वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांची लेक सुद्धा जबाबदारीने बोलली, जबाबदारीनं, जबाबदारी त्यांच्या खांद्यावर. गावगाड्यातल्या हर एक माणसाच्या हिताचं संरक्षण करणारे मोजून मोपून, अरे आपण जबाबदारीच्या पदावर आहे. संविधान मानणारी, कायदा मानणारी. हे का बोलतोय मी तुमच्या समोर? कारण गावगाड्यातला एक एक आमदार बोलायला लागेल, एक एक मंत्री बोलायला लागेल. थोडा दिवस थांबा तुम्ही, फक्त एकी दाखवा, एकी. आणि मुंबईला फंड घेऊन गेला म्हणून मुख्यमंत्री तुमच्या समोर लीन झाला. आणि आमचा गावगाड्यातला 50% ओबीसी आणि आमची आंबेडकरी जनता, अरे आम्ही थोडे थोडे जरी एकत्रित आलो ना, थोडी थोडी माणसं, कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला 340व्या कलमामध्ये आरक्षण दिलं, 341व्या कलमामध्ये एसटी ला दिलं, 342व्या कलमामध्ये एसटी ला दिलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, आता हे म्हणतोय ना, आमची लेकरं गरीब झाली आम्हाला आरक्षण पाहिजे, आमची लेकरं गरीब झाली आम्हाला आरक्षण पाहिजे. कसं येत नाही बघतोच आणि कसं कसं येत नाही बघतोच. अरे अरे थांबा थांबा, ओ थांबा, एक कुठे मामा कुठे? आता आपण त्यांच्या प्रत्येक गोष्टीला उत्तर देत बसायचं नाही. आमचा बटोळे मामा एकटा बास आहे बरं का. आरक्षण कुणाला दिलं गेलं? आरक्षण गाव कुसाच्या बाहेर असणाऱ्या, डोंगराच्या कुशीला असणाऱ्या, गावगाड्यामध्ये शारीरिक श्रमाचं काम करणाऱ्या माणसाला, इथल्या व्यवस्थेला शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या ज्या म्हणून लोकांना गावच्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाकारला, धनगराला ढोल वाजवायला लावला, भोयाला पालखीचा खांदा द्यायला लावला, नाभिकाला ड्युटीमध्ये तेल ओतायला लावलं, गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या लोकांना दुय्यम दर्जाची वागणूक ज्या जागीरदारांनी दिली, ज्या वतनदारांनी दिली, गावच्या पाटलाने दिली, गावच्या देशमुख वतनदारांनी दिली, त्या माणसांना सुद्धा मला शिक्षणाच्या प्रक्रियेत आणायचंय, त्या माणसांना सुद्धा मला मान सन्मानानं जगवायचंय, असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले. शांत चित्तानं ऐकायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, ज्या घरातली महिला चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधात डोंगराच्या कुशीला जाते ते घर कधी सुधारलेलं असू शकत नाही. ज्या घरातली महिला ऊसतोडीचं काम करते, ज्या घरातली महिला मेंढपाळीच्या व्यवसायाचं काम करते, त्या माणसाला मला शिक्षणाच्या प्रक्रियेत आणायचंय, असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले. आणि ह्या जरांग्याला खुळखुळ्यानं, अरे ज्याने आरक्षण दिलं, त्यांना सामाजिक न्याय दिला, गावगाड्याच्या शेवटच्या घटकापर्यंत सुकल्या तसा स्वयंपाक या लोकशाहीच्या माध्यमातून पोहोचवला, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो या खुळखुळ्याच्या एकदाही बॅनरवर दिसला नाही. टाकला बाबासाहेबांचा फोटो, टाकला राजर्षी शाहूराजाचा फोटो, टाकला महात्मा ज्योतिराव फुलेंचा फोटो. दोघांच ऐका ऐका, अरे रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, रयतेचे राजे शिवाजी महाराजांच्या आपल्या सर्व स्वराज्याच्या निर्मितीसाठी जीवाची कुर्बानी कुणी दिली? मी कायम सांगतोय, सांगितलं पाहिजे, लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला पाहिजे. जीवा महाले, शिवा काशीद, तानाजी मालुसरे, बहिर्जी नाईक, अरे ह्या माणसांचं आरक्षण आहे. बघून घेतो, ओबीसी मधलंच घेतो, तुम्ही आमचं खाल्लंय, तुम्ही आमचं खाल्लंय, तुझ्या बापाचं खाल्लं आणि तुम्ही आमचा महाराष्ट्रावर म्हणून खाल्ला त्याचं काय? गावच्या उपजाऊ जमिनी ह्यांच्या बापाच्या मालकीच्या, इथले कारखाने यांच्या बापाच्या मालकीचे, इथले आमदार काय खासदार काय यांच्या बापाच्या मालकीच्या, महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद यांच्या बापाच्या मालकीचं, गृहमंत्रीपद, महसूल मंत्रीपद, अर्थमंत्रीपद यांच्या बापाच्या मालकीचं, दुधाचे प्लांट, डीसीसी बँका यांच्या बापाच्या मालकीच्या. माझी सगळ्या लोकांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, जाती जातीची युती करावी लागेल, राजकारणाची समाजकारणाची शेती करावी लागेल. लातूर जिल्ह्यामधल्या एका माझ्या बांधवाने आत्महत्या केली, भरत कराड ना, भरत कराड नावाच्या पोराने आत्महत्या केली, नैराश्यातनं आत्महत्या केली. मुख्यमंत्री महोदय, आमच्या ओबीसी बांधवांच्या मनामध्ये राग आहे. आम्ही ज्या जबाबदारीने आम्ही तुम्हाला मतदान दिलं, आणि ज्या जबाबदारीने आम्ही तुम्हाला मतदान दिलं, आमच्या तांड्यावरून, वाड्यावरून, वस्त्यावरून, भटक्यांच्या घरामधून, पालामधून, गावगाड्यातल्या बलुत्याच्या आलुत्याच्या घरामधून आणि या जरांगेच्या आणि जरांगेला सपोर्ट करणाऱ्या माणसाला विरोध करण्यासाठी म्हणून आम्ही तुम्हाला मतं दिली आणि तुम्ही मात्र एक GR काढला आणि एका अफिडेविटद्वारे या मराठा समाजाच्या सर्टिफिकेटसाठी, सुलभीकरणासाठी तुम्ही एक GR काढला आणि आमचं आरक्षण संपवलं. आता हे म्हणतात ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही. कसा धक्का लागला नाही बरं? अरे ही राज्यकर्ती जमात तुम्ही आमच्या भटक्यांच्या, ओबीसीच्या, बलुत्याच्या, अलुत्याच्या झोपड्यामध्ये घुसवली तुम्ही आणि तुम्ही म्हणताय ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. अरे विखे पाटील, अरे लाज वाटली पाहिजे तुला. पाचवी पिढी तुझी राजकारणात आहे, पाचवी पिढी. अरे कारखान्याशिवाय आणि वायनरीशिवाय तुम्ही काय केलं? माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामधला माझा माळी समाज, धनगर समाज, वंजारी समाज, पिढ्यान पिढ्या माझ्या गोपीनाथराव मुंडेंनी सांगितलं, हा महाराष्ट्र आपल्याला चालवायचा आहे, हा महाराष्ट्र आपला आहे. मुख्यमंत्री महोदय, हा महाराष्ट्र यांच्या बापाचा नाही, हा महाराष्ट्र गावगाड्यातल्या 18 पगड जातीचा आहे. छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र आहे. तुम्ही एका जातीचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही झुंडशाहीला घाबरला. मग गावगाड्यातलं एकच घर कुंभाराचं आहे, एकच घर माझ्या पारधी समाजाचं आहे. अरे त्याला तुम्ही गावगाड्यामध्ये 8 दिवसाच्या पलीकडे त्याचं पार राहू देत नाही. आजपर्यंत माझ्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना नाथपंथी डबरी गोसावीला 8 दिवसाच्या पुढे पार करून राहायचा या महाराष्ट्रातल्या गावामध्ये अधिकार नाही. त्यांचं आरक्षण तुम्ही राज्यकर्त्या लोकांना देणार, हे अजिबात चालणार नाही, देऊ शकत नाही.
देऊ शकत नाही,
म्हणून माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. घात केलाय ज्या भाजप म्हणतो की ओबीसी आमचा डीएनए आहे, तुमच्या खांद्यावरती आम्ही डोकं ठेवलं तर केसानं गळा कापायचं तुम्ही काम केलंय. दोनच मागण्या मी तुमच्या समोर व्यक्त करतो. एक उपसमिती विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली आहे, ओबीसीची उपसमिती माननीय चंद्रशेखर बावनकुळेंच्या अध्यक्षतेखाली आहे. पहिल्यांदा हा GR रद्द करा, दोन्ही उपसमित्या आमने सामने बसवा आणि मग GR करा. संविधान काय म्हणतं, कायदा काय म्हणतं, मागास कोण, आणि मग आमचा मराठा बांधव जर मागास झाला असेल तर पुढे कोण गेलं?
अरे, आरक्षण म्हणजे गरिबी हटाव आहे? आरक्षण म्हणजे सोन्याची कौलं वरती बसतात. आणि असं जर असतं तर 1950 ला माझ्या SC आणि ST बांधवांना आरक्षण भेटलंय. तुम्हाला मला 1994 ला भेटलंय. अरे मग 1950 पासून जर आरक्षणाला घरावर सोन्याची कौलं बसत असती जरांग्या खुरकुल्या, माझ्या SC आणि ST बांधवांच्या घरावरती आजपर्यंत सोन्याची कौलं बसली असती? नाही बसली. कारण वाळपी तुम्ही वाळपी, इकडे विखे पाटील, तिकडे पंडित पाटील, तिकडे सोळंकी पाटील आणि इकडे अजून कोण मोहिते पाटील, अजून तिकडे कोण पवार पाटील. अरे मत घ्यायची वेळ आली, मत घ्यायची वेळ आली, आमच्या पोत्यावर बसलं. हे बघा, 17 गुन्हे दाखल केले गेवराईमध्ये. सुनील ढाकणे, वागणे महाराज, नोटीस दिली आणि नोटीस. अरे मुख्यमंत्र्याची IMI काढली ज्या खुरकुल्यानं 28 किलोच्या माणसानं मुख्यमंत्र्यांची IMI. अरे हा मुख्यमंत्र्यांचा अपमान नाही, संपूर्ण महाराष्ट्राच्या 1.25 करोड जनतेचा अपमान आहे. त्याला नोटीस दिली का एखादी? आणि नुसते गेवराईमध्ये नाही, आमच्या बारा